नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. देहूरोड येथील बोडकेवाडी बंधारा परिसरात देहूरोड येथील गुप्ता आईस्क्रीमवाले यांचे कुटुंबीय इंद्रायणी नदीपात्रात पोहण्यासाठी गेले असता पाण्यात खेळताना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तेरा वर्षीय तरुण विष्णू गुप्ता हा मुलगा पाण्यात बुडाला. या घटनेसंदर्भात बोडकेवाडीचे पोलीस पाटील टिळेकर यांनी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास देहूरोड पोलीस स्टेशन व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेस फोनद्वारे माहिती दिली. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे अनिल आंद्रे, गणेश गायकवाड, भास्कर माळीमामा, अनिश गराडे, कुंदन भोसले, गणेश सोंडेकर, निलेश गराडे हे घटनास्थळी पोहोचले. दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास मृतदेह शोधून काढण्यास वन्यजीव रक्षक संस्थेस यश आले आहे. पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या बालकाचा बुडून दुर्दैवी अंत झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कुटुंबीय पाण्यात खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.